सचिन जिरे आपल्याशी जोडले गेले त्यांच्याकडून. सचिन, सध्या कार्यक्रम स्थळावर काय नेमकं वातावरण आहे? अनेक जण तिथे या विशेष कार्यक्रमासाठी फडणवीसांच्या उपस्थित होणाऱ्या उपस्थित आहेत असं समजतंय.
थोड्याच वेळात या ठिकाणी फडणवीस पोहोचतील अशा पद्धतीने.
रिद्धी, थोड्याच वेळात या ठिकाणी फडणवीस पोहोचतील अशा पद्धतीचे या ठिकाणी अनाउन्समेंट झालेली आहे. आपण पाहतो की संपूर्ण तयारी अशा पद्धतीने पूर्ण झालेली आहे.
हम्म.
हा जा हे जे सिंपोरा ते सिंदेफळ पाईपलाईनचे जे कामाचं तसेच त्याचबरोबर बोगद्याच्या शु-, कामाचा शुभारंभ या ठिकाणी केला जाणार आहे.
या सोहळ्यासाठी मंचावरती विराजमान आष्टी पसरला शिरोळ मतदारसंघाचे माजी आमदार, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक नेते साहेबरावजी दरेकर
आपण पाहतो
हम्म.
नाना यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
की समोर अशी पूजा मांडलेली आहे, कलश मांडलेला आहे. या ठिकाणी कलश पूजन केलं जाईल
हम्म.
जलसंपदा विभाग महाराष्ट्र शासनाच्या वतीनं नानांचं मनपूर्वक स्वागत करण्यात येत आहे.
मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते आणि कलश पूजन झाल्यानंतर त्या कोनशिलेचं अनार-, अनावरण केलं जाईल आणि हे जाहीर केलं जाईल की हे, या कार्यक्रमाचं भूमिपूजन झालेलं आहे आणि त्यानंतर मग नेत्यांची भाषणं या ठिकाणी होणार आहे.
हम्म.
जर प्रामुख्याने आपण पाहिलं तर या कार्यक्रमासाठी फडणवीस यांच्यासोबत पंकजा मुंडे या देखील उपस्थित राहणार आहे. त्याचबरोबर राम शिंदे हे देखील उपस्थित राहतील आणि विखे पाटील हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे.
हम्म.
थोड्याच वेळापूर्वी आमदार धस यांनी असं देखील म्हटलं होतं की आम्ही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना देखील निमंत्रण दिलेलं आहे आणि ते देखील
आणि कृपया डिले कमी करा, डिले काढून टाका. पाठीमागे
हम्म.
येण्याची शक्यता आहे.
आवाज जात नाहीये बघा.
अशा पद्धतीचं त्यांनी आता नेमकं या अजितदादा येतात की ते अनुपस्थित हे देखील पाहणं महत्त्वाचं राहणार आहे.
या अगोदर एक सूचना दिलेली होती. सन्माननीय भंडारी साहेब, आपण कृपया सिस्टीमला सूचना द्याव्यात. पाठीमागचे जे साऊंड्स आहेत अगदी
मात्र आपण
हम्म.
पाठीमागे तिसऱ्या चौथ्या स्क्रीनकडं, तिथं आवाज पोहोचत नाही बघा, तिथं आवाज घुमतोय.
पाहतो की गेली दीड दीड ते पावणे दोन महिने Beed हे धगधगतंय.
आणि विनंती आहे.
संतोष देशमुख यांच्या हत्याकांडानंतर त्यानंतर धस यांनी देखील अनेक आरोप मुंडे यांच्यावरती केले होते. त्याच पार्श्वभूमीवर आज आपण पाहतो की पंकजा मुंडे असतील किंवा भाजपचे इतर नेते आणि स्थानिक आमदार खासदार हे या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. आणि या मंचावरून आता पंकजा मुंडे असतील, धस असतील हे काय बोलणार आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष लागले. थोड्याच वेळात आता हे कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे आणि मुख्यमंत्री देखील दाखल होणार आहे.
जी.
त्यामुळे या सर्व कार्यक्रमाची आतुरता महाराष्ट्राला लागलेली आहे.
हम्म. अगदी. आणि पुढचे तपशील फडणवीस तिथे प्रत्यक्ष पोहोचल्यावर घेऊच. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.